नमस्कार मित्रांनो, Shri Swamisamarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, संकष्टी चतुर्थीला करा हे सात उपाय, होईल गणपतीची कृपा. हो मित्रांनो, पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. ह्या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी गणेशाची विविध विधिवत पूजा आणि काही उपाय केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होते. त्यानुसार जाणून घेऊया या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे. त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय. गुळ अर्पण करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशजीची विधिवत पूजा करून नैवेद्य म्हणून मोदक आणि गुळ अर्पण करा. ह्या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळेल. मंत्र जप करा. हो मित्रांनो, तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडत अमात संपत्ती हवे असेल तर संकष्टी चतुर्थीला दिवशी ganpati स्तोत्राचा पाठ करा. ह्यास ओम श्री ओम हिं श्री हिं क्लीन श्री क्लीन वित्रेश्वराय नमः याचा मंत्राचा अकरा वेळा जाप करा. आता शमीच्या रोपाची पूजा. हो मित्रांनो, संकष्टी चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने ganpati प्रसन्न होता. गणपतीच्या पूजेत शमीची पानं अर्पण करा. यामुळे दुःख आणि गरिबी दूर होते. समस्यापासून मुक्ती. जर तुम्हाला जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करा. ओम गण गणपते नमः मंत्राचा सतरा वेळा जप करा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. सिंदूरचा टिळक. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की गणेशजीला सिंदूर खूप आवडतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशजीची पूजा करताना गणपतीला सिंदूर टिळक लावण्यानंतर स्वतःही सिंदूरचा टिळक लावावे. मान्यता अनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जाते. गणपतीला सिंदूर प्रिय असल्याने जीवनात आनंदाचा आशीर्वाद मिळतो. लाल वस्त्र आणि चंदनाचा. तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष यश मिळवायचे असेल तर गणपतीच्या पूजेला लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. जर तुम्हाला फक्त मन शांती आणि तुमच्या मुलाची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करा.
पंचरत्न स्तोत्र. हो मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात स्वप्न पूर्ण करायचं असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री ganesh पंचरत्न स्तोत्रचं पठण करा. ह्या उपायाने फायदा होत तुमचे स्वतःचं घराचं स्वप्न पूर्ण होईल. तर मित्रांनो, हे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला फळ प्राप्त होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला वाचायला मिळतील आणि त्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणत जाऊ. आणि हो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swamisamarth.